हाय त्याच्या तोंडात काहीतरी.
फडकेल त्या अशी फोड अशी मोठी. लय इतकं जुनं असेल ना, जुनं होते. आज्यानं पाहिलं आज.
तर तुम्हाला सांगू इच्छितो बघा, त्याचं तोंड किती छोटं आहे, तरी बघा त्याचं तोंड किती वाजतंय, किती मोठी शिकार केलेली आहे त्यांनी. तर मित्रांनो बघा, आपण एक साप रेस्क्यूसाठी आलेलो आहे दादांकडे. दादा, नाव काय आपलं? लक्ष्मण दादा घुले पाटील, गाव अंबानेर. बघा मळ्याची वस्ती आहे आणि त्यांच्याकडे एक नाग जो आहे तो एक बेडूक खात आहे. तर बघा आपण संपूर्ण गिळण्याचं थरारक क्षण आपण क्यामेर्यामध्ये टिपणार आहे. तर बघूया, तुम्हाला जवळून दाखवण्याचा प्रयत्न करतो. हे बघा, तो गिळत आहे, तोपर्यंत आपण त्याला रेस्क्यू करणार नाही. बघू किती वेळात गिळतो ते. बघा त्याची गिळण्याची क्रिया बघा. आपण जवळ पण जाऊ शकत नाही, कारण त्याला हालचाल वाटली, धोका वाटला तर तो जी त्याची खाल्लेला आहे, गिळालेला आहे, बेडूक आहे तो तो बाहेर काढून आणि निघून जाईल. म्हणून बघा आपण शांतपणे थांबलेलो आहे. तर तुम्हाला सांगू इच्छितो बघा, त्याचं तोंड किती छोटं आहे, तरी बघा त्याचं तोंड किती वाजतंय, किती मोठी शिकार केलेली आहे त्यांनी.
हम्म. तोंडात काहीतरी हाय त्याच्या तोंडात काहीतरी.
नाही का तो काळचं पाहता ते ना पाहता. आता हे- आता हा कसा आपण चोरायला, आता आपण दहा वीस फुटावर नाही चोरायला, तो पन्नास शंभर फुटाहून पास होईल होतो एवढा जबरदस्त साप. कुठं फडकेल त्या अशी फुटाशी मोठी सांगू नाही, इतकं जुनं असेल ना, जुना होते. आज्यानं पाहिला, आज्यानं पाहिला, आज्या म्हणतो साप आहे साप.
तर बघा जवळजवळ वीस पंचवीस मिनटं लागली, त्यांनी बघा पूर्ण गिळालेलं आहे. हे बघा, आणि आतमध्ये गिळाल्यानंतर त्याला फक्त मानेच्या आतमध्ये गेल्यानंतर त्याला गिळायला काही वेळ नाही लागत. बघा हे बघा, तो आपोआप आतमध्ये नेतोय. पूर्णपणे प्रतीक्षा केली, पूर्णपणे गिळाल्यानंतर बघा आपण त्याला हलक्या स्वरूपात रेस्क्यू करण्याचा प्रयत्न करू. हे बघा, बघा जो गिळालेला भाग आहे तो बघा कुठं आहे. तर बघा डिस्टर्ब करण्याचा त्याला कोणताही हेतू नाही, पण बघा हे शेतात सतत काम करत असता आणि आता येत होते, येत असताना त्यांचा पाय पण पडला असता. याला त्वरित बरणीमध्ये पॅक करू. या सापाबद्दल माहिती सांगायची म्हटली तर बघा स्क्रीनवर आपण एक फोटो टाकत आहे या सापाबद्दल माहितीसाठी. आणि बघा नागाच्या फणीवरती असणारे वेगवेगळे विविध चिन्हे आपण स्क्रीनवर बघू शकता. तर अजून एक सांगू इच्छितो बघा, बिना माहिती बिना प्रशिक्षण अनुभवाशिवाय विषारी बिनविषारी निमविषारी कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका, अन्यथा धोका पण होऊ शकतो. मित्रांनो बघा, माझं एक संकल्प आहे की साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि पर्यावरण राखा. तर बघा सध्या पावसाळा चालू झालेला आहे. साप हे निवाऱ्यासाठी किंवा पोटाच्या खळगीसाठी आपल्या घराच्या आसपास सुद्धा येऊ शकतात. म्हणून बघा रात्रीच्या वेळी फिरताना खूप अशी काळजी घ्यावी, कारण बघा साप हे आडुशाला निवाऱ्यासाठी बसलेले असतात. याला काही वेळातच आपण निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे. तोपर्यंत माझ्या चॅनलला एकदा लाईक, मित्रासोबत शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद. तर बघा आपण एकटाच असल्यामुळे बघा सप्तशृंगी गडाच्या जंगलाच्या दिशेने जात आहे साप रिलीजसाठी.
तर बघा, खूप मोठं असं जंगल आहे. बघा, मी एकटाच असल्याने पाहिजे तशी व्हिडिओ घेऊ शकलो नाही. तरी बघा, इंडियन कोबरा नाग रिलीज केलेला आहे. प्लीज लाईक, शेअर आणि सबस्क्रायबर.